नमस्कार. कोरोना विरुद्धची आपली लढाई आपण पुढच्या निर्णायक टप्प्यावर नेतो आहोत आणि गेल्या दोन तीन आठवड्याच्या अनुभवांवरून आमच्या असं लक्षात येत आहे की रुग्ण जेव्हा एखाद्या रुग्णालयाच्या I C यूमध्ये पोचतो तोपर्यंत बराच उशीर झालेला असतो. मग शर्थीचे प्रयत्न करून सुद्धा अनेकांना वाचवण्यात आम्हाला यश येत नाही. हे चित्र जर आपल्याला बदलायचं असेल तर आपल्याला रुग्ण हॉस्पिटलमध्ये पोहोचण्यापूर्वी काम करण्याची आवश्यकता आहे आणि तिथे माझे सर्वात महत्त्वाचे शिलेदार आणि साथीदार तुम्ही लोक आहात, कम्युनिटी हेल्थ वर्कर्स. तुम्ही आता ज्या वेळेला घराघरातून जाल, गल्ल्या गल्ल्यातून फिराल, एकेका कुटुंबाशी परिचित व्हाल, तेव्हा तुम्हाला एक छोटी पत्रिका दिलेली असेल ज्याच्यात कुटुंबातले सदस्य कोण आहेत, त्यांचे वयोगट काय आहेत ह्याची नोंद तुम्ही कराल. आपल्याला लक्ष केंद्रित करायचं आहे दोन वयोगटांवर. पैकी एक वयोगट आहे अठरा वर्षापासून पंचावन्न वर्षापर्यंत आणि दुसरा वयोगट आहे पंचावन्न वर्षानंतर पुढचा काळ. यावेळेला आम्ही तुमच्याबरोबर एक छोटेखानी अस्त्र देणार आहोत. याचं नाव आहे पल्स ऑक्सिमीटर. हा ह्याप्रमाणे उघडला जातो आणि जेव्हा तो उघडेल तेव्हा त्याच्या मधल्या सांदीमध्ये, फटीमध्ये त्या रुग्णाचं बोट ठेवायचे. रुग्णाच्या बोटाच्या खालील भागावरती ज्या रक्तवाहिन्या असतात त्याच्यातून वाहणाऱ्या रक्ताच्या ऑक्सिजनचं प्रमाण मापलं जातं आणि ते वरच्या स्क्रीनवरती आकड्याच्या रूपात तुम्हाला दिसेल. हा जो आकडा आहे ना, हा चौऱ्याण्णवच्या पेक्षा अधिक हवा, चौऱ्याण्णव ते शंभर ह्या प्रमाणामध्ये हवा. ज्या वेळेला तो आकडा चौऱ्याण्णव किंवा त्याहीपेक्षा खाली असेल किंवा नव्वद आणि त्याहीपेक्षा खाली असेल तेव्हा हा रुग्ण गंभीर होण्याची शक्यता आहे हे आपल्या निदर्शनास येतं. अशा रुग्णाला तातडीनं बाकीच्या गटापासून वेगळं करून आपल्याला पुढच्या ट्रीटमेंटसाठी आणण्याची आवश्यकता असते. जे रुग्ण अठरा ते चोपन्न वयोगटात आहेत आणि ज्यांच्या ऑक्सिजनचं प्रमाण चौऱ्याण्णवच्या आसपास आहे अशा रुग्णांना तुम्ही तातडीनं कोरोना केअर सेंटरमध्ये घेऊन जा.
पण जे रुग्ण पंचावन्नच्या पुढच्या वयोच्या गटातले असतील, ज्यांच्यापैकी अनेकांना डायबिटीज, हायपरटेन्शन हे आजार असतील, अशा रुग्णांना ज्या वेळेला चौऱ्याण्णव किंवा त्याहीपेक्षा कमी ऑक्सिजनचं रिडिंग येईल, अशा रुग्णाला थेट आपल्याला रुग्णालयात भरती करायला हवे आहे. पुढच्या दोन तीन दिवसात तुम्ही अख्खा परिसर पिंजून काढा आणि अशा ज्यांची ॲट रिस्क अवस्था आहे, ज्यांना आपण व्हल्नरेबल ग्रुप म्हणतो, अशा रुग्णांची वेगळी सूची तयार करा. करोना विरुद्धची लढाई जिंकण्यासाठी ही पायरी, ही स्टेप सर्वात महत्वाची आहे. माझी सगळी मदार तुमच्यावरती आहे. धन्यवाद.